सर्वांना शुभ दिवस. आज मी तुम्हा सर्वांना एका क्रांतिकारी उपकरणाची ओळख करून देण्यासाठी आले आहे, ज्यामध्ये टेराइट्स तंत्रज्ञानाचा समावेश आहे. हे टेराइट्स उपकरण अनेक लोकांचे जीवन बदलणार आहे आणि प्रत्येकाच्या आरोग्याचा मार्ग बदलणार आहे. तुमच्यासाठी सादर करीत आहोत iTeracare health physiotherapy उपकरण. हे iTeracare device रुग्णाला त्रस्त असलेल्या कोणत्याही आरोग्य समस्यांवर उपचार आणि सुधारण्यात मदत करेल. जगाच्या जीवनशैली बदलण्यासाठी हे टॉप 10 सर्वात प्रगत तंत्रज्ञानांपैकी एक आहे. हे तंत्रज्ञान नवीन आहे, पण अनेक देशांनी ते विकसित करण्यास नकार दिला. आता चीनने हे तंत्रज्ञान आरोग्य उपकरणात विकसित केले आहे. Beijing Institute of Science and टेक्नॉलॉजीद्वारे संशोधन आणि विकास केला गेला आणि एकदा विस्तृत चाचणीनंतर त्यांनी देशांगला हे युनिट तयार करण्यासाठी नियुक्त केले. देशांग हे जगातील एकमेव अधिकृत उत्पादक आहे. प्राचीन ग्रीक वैद्यक जनक म्हणतात, हाडे गरम करण्याचा मार्ग असेल तर सर्व रोगांवर उपचार केले जाऊ शकतात. महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी भाकीत केले होते की चिकित्सेचे भविष्य हे फ्रिक्वेन्सीचे औषध असेल. आता दोन्ही खरं झाले आहेत, कारण आमचे उपकरण उष्णता आणि वारंवारता लहरी निर्माण करते. औषधाचे भविष्य आता आहे. टेराहर्ट्झ म्हणजे काय? टेराहर्ट्झ हा मायक्रोवेव्ह आणि इन्फ्रारेड फ्रिक्वेन्सीमधील इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह बँड आहे, ज्यामधील 30 मायक्रोमीटर ते 3000 मायक्रोमीटर वारंवारता असते. हे उपकरण आपल्या शरीरातील सामान्य पेशींप्रमाणेच प्रतिध्वनी करते, जी 2 टेराहर्ट्झ ते 17 टेराहर्ट्झ असते आणि आपल्या शरीरातील पेशींमध्ये प्रति सेकंद लाखो कंपने निर्माण करतात. हे चायनीज आणि वेस्टर्न सायटोलॉजी तंत्रज्ञानाचा एक अनोखा मिलाफ आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे हे आरोग्य, विज्ञान, लष्करी, कृषी आणि दळणवळण या क्षेत्रात जगाला बदलण्यासाठी पहिल्या 10 सर्वात प्रगत तंत्रज्ञानांपैकी एक आहे. निर्मात्याचे टप्पे. 2010 Beijing Institute of Science and टेक्नॉलॉजीद्वारे टेराइट्स डिव्हाइसचा विकास. 2015 देशांग तंत्रज्ञानाची स्थापना मे 2015मध्ये झाली. 2015 पहिल्या पिढीचे मॉडेल तयार केले आहे. 2017 दुसऱ्या पिढीचे टेराहर्ट्झ उपकरण लॉन्च. 2019 तिसऱ्या पिढीचे टेराहर्ट्झ उपकरण launch. 2021 I network iTeraCare terahertz device launch. I टेराकेअरचे 5 वैशिष्ट्ये. सुरक्षितता, आत प्रवेश करणे, ओळख, सक्रियकरण, वापरकर्ता अनुकूल. सुरक्षितता. iTeracare उपकरण Chinese Academy of Science and Technology आणि सिनोकेम यांनी प्रमाणित, प्रसिद्ध आणि पेटंट केलेले आहे. हे उपकरण कोणत्याही व्यक्तीवर सुरक्षितपणे वापरले जाऊ शकते, ज्यात लहान मुलांसह कॉन्ट्राइंडिकेशन शिवाय आहे. पेनिट्रेशन. iTeracare यंत्र आपल्या शरीरात 30 सेंटीमीटरपर्यंत शरीरात प्रवेश करू शकते आणि अशा प्रकारे अगदी अस्थिमज्जा, सूक्ष्म रक्तवाहिनी आणि केशिकापर्यंत पोहोचवू शकते. हे सूक्ष्म रक्त परिसंचरण वाढवते आणि शरीरातील आर्द्रता काढून टाकते.
ओळख. iTeracare निरोगी पेशी मजबूत करते आणि खराब झालेल्या पेशी एकाच वेळी अस्वास्थ्यकर पेशी बाहेर काढते. हे अवरोधित पॅसेज आणि वाहिन्या साफ करते. हे शरीरातील सर्व पेशींना डिटॉक्सिफाय करते. सक्रियकरण. iTeracare शरीराचे तापमान नियंत्रित करते आणि कमकुवत आणि निष्क्रिय पेशी सक्रिय करून रोगप्रतिकार शक्ती सुधारते. एकदा कमकुवत पेशी कार्यान्वित झाल्या की पेशी आपल्या शरीराच्या प्रणालीतील सुधारित रक्तप्रवाहासह त्यांच्या खऱ्या क्षमतेनुसार कार्य करतात. वापरकर्ता अनुकूल. ऑपरेट करणे सोपे आहे. कोणत्याही व्यावसायिक कौशल्याची आवश्यकता नाही, कारण कोणीही हे iTeracare device operate करू शकते. फक्त प्रभावित भागात फुंकणे. येथे काही नमुने आहेत. चांगल्या आरोग्यासाठी 8 पावले. अस्वास्थ्यकर पेशी काढून टाकणे. iTeracare वारंवारता ऊर्जा ही आपल्या शरीरातील आपल्या सामान्य पेशींची समान पातळी असते. टेराहर्ट्झ फ्रिक्वेन्सीद्वारे शोषली जात असताना ऊर्जा सर्व असामान्य किंवा उत्परिवर्तित पेशी काढून टाकेल. निष्क्रिय पेशी सक्रिय करा. iTeracare वारंवारता मध्यम तापमान असलेल्या पेशी शोषून घेते आणि सक्रिय करते, ज्यामुळे निष्क्रिय पेशी नष्ट होतात. स्वतःचे उपचार वाढवा. iTeracare वारंवारता आपल्या शरीरातील आपल्या सामान्य पेशींप्रमाणेच अनुवाद पातळी असते. हे DNA आणि सेंद्रिय रेणूंनी प्रेरित आणि मजबूत करते, ज्याद्वारे ते आपल्या शरीरातील पेशींची स्वतःची दुरुस्ती वाढवते. मेरिडियन आणि लिम्फ साफ करणे. iTeracare वारंवारता आपल्या शरीरातील मेरिडियन पॉइंट्स अनब्लॉक करते. हे ॲक्युपंक्चर पॉइंट्सला उत्तेजित करते, रक्त शुद्ध करते आणि आपल्या रक्तवाहिन्यांमधील रक्तप्रवाह नियंत्रित करते आणि आपल्या शरीरात चयापचय दर वाढवते. जेव्हा चयापचय दर वाढतो तेव्हा आपले शरीर 20 ते 30 वर्षांनी लहान असते. मायक्रोसर्क्युलेशन सुधारते. iTeracare वारंवार आणि तरंग लांबी रक्तवाहिन्या पसरवते. हे रक्तप्रवाह प्रतिरोधकता आणि चिकटपणा देखील कमी करते. हे पूर्णपणे मायक्रोसर्क्युलेशन सुधारते. हे खूप महत्त्वाचे आहे, कारण एकदा का आपला रक्तप्रवाह नियंत्रित झाला की आपले एकंदर आरोग्य कमालीचे सुधारते. ग्रंथीचे नियमन करणे. iTeracare अंतःस्रावी ग्रंथीचे नियमन करते आणि आपल्या अवयवांचे संरक्षण करते. अंतःस्रावी प्रणाली आपल्या संपूर्ण शरीर प्रणालीमध्ये एक प्रमुख भूमिका बजावते. आपल्या शरीरातील प्रणाली संतुलित करण्यासाठी ते आपल्या रक्त प्रणालीमध्ये हार्मोन्स पाठवते. पाणी धारणा काढून टाकते. iTeracare अस्वस्थ टक्के पाण्याने बनलेले आहे आणि जर हा ओलावा वाढला तर आपल्याला शरीरात दुखणे, फुगणे आणि पायांना सूज येणे, याला वॉटर रिटेन्शन असे म्हणतात, हे चालू होते. iTeracare आपल्याला कशी मदत करतो? तर iTeracare आपली प्रतिकारक शक्ती संतुलित करतो. सामान्य रक्त प्रतिसंचरण सुधारते. हे रक्तातील अशुद्धी साफ करते, कारण आपल्या शरीरात दररोज अशुद्धता तयार होते. हे शरीराच्या आतील पेशी आणि रक्त शुद्ध करते. हे आपल्या शरीरातील एकूण रक्तभिसरण सुधारते आणि रक्ताच्या गुठळ्या काढून टाकते. हे रक्तवाहिन्या आणि गुठळ्या देखील माऊ करते. iTeracare यासाठी योग्य. तुम्हाला हृदयविकार, रक्तवाहिन्यांमधील अडथळे, रक्तवाहिन्यांमधील कोलेस्ट्रॉल जमा होणे इत्यादी असल्यास तुमच्या हृदयावर आयटेराकेअरचा वापर केला जाऊ शकतो. तुम्हाला किडनीचे आजार किंवा kidneystone असल्यास ते तुमच्या किडनीवर वापरले जाऊ शकतात. हेपेटायटिस ए, बी, सी आणि फॅटी लिव्हर आणि कॅन्सर यासारख्या यकृत रोगांसाठी यकृत क्षेत्रावर याचा वापर केला जाऊ शकतो. हे मधुमेह, सिस्टिक फायब्रोसिस आणि स्वादुपिंडाचा कर्करोग असलेल्या लोकांसाठी स्वादुपिंडावर वापरले जाऊ शकते. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिनोपॅथी, लाल डोळे इत्यादी डोळ्यांच्या समस्यांसाठी याचा वापर केला जाऊ शकतो. हे मानेच्या समस्या जसे की वरच्या मानेच्या मणक्याच्या विकार, स्पायना बिफिडा इत्यादींसाठी वापरले जाऊ शकते. ITB वापर पाठीच्या समस्या जसे की डिस्क हर्निएशन, पाठीचा कणा अस्थिरता, डिस्क किंवा हाडांचे संक्रमण, कोंडा इकिना सिंड्रोम इत्यादी, रोटेटर कफ इजा, फ्रोझन शोल्डर इत्यादी खांद्याच्या समस्यांवर याचा वापर केला जाऊ शकतो. प्रोस्टेटच्या समस्यांवर याचा वापर केला जाऊ शकतो. हे प्रोस्टेटवर खरोखर प्रभावी आहे. हे शेवटी वेदना कमी करेल. सामान्य ते गंभीर गुडघ्याच्या समस्यांवर याचा वापर केला जाऊ शकतो. फक्त दिवसातून दोनदा त्या भागावर उपचार करा आणि तुमचे दुखणे 10 दिवसांनी दूर होईल. घोट्याच्या समस्यांवर याचा वापर केला जाऊ शकतो. फक्त 10 दिवसांसाठी दिवसातून दोनदा प्रभावित क्षेत्रावर उपचार करा. तुमच्या घोट्याला खूप बरे वाटेल. कृपया रक्तभिसरणासाठी पायांच्या तळाशी दररोज उपचार करा. दररोज प्रत्येक फूट 10 मिनिटे क्षेत्र घड्याळाच्या दिशेने फुका. तुमचे रक्त सामान्यपणे फिरू लागेल. iTeracare आरोग्य उपकरणाचे फायदे. निर्माता सतत iTeracare डिव्हाइसवर संशोधन आणि अपग्रेड करत आहे. iTeracare 3 in 1 core तंत्रज्ञानावर आधारित आहे. टेराइट्स तंत्रज्ञान, क्वांटम तंत्रज्ञान, ऑप्टिकल कार्टेज तंत्रज्ञान. सुरक्षा आणि परिणामकारकता यासाठी राष्ट्रीय अधिकाऱ्यांकडून कडक चाचण्या आणि तपासणी उत्तीर्ण झाली आहे. आयटेराकेअरकडे फिजिकल थेरपीच्या परिणामकारकतेसाठी चायनीज अकॅडमी ऑफ सायन्सचे असंख्य चाचणी अहवाल आहेत. गुणवत्ता हमी, कारण ती एका वर्षाच्या वॉरंटीसाठी प्रमाणित आहे. iTeracare हे राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध, प्रमाणित आणि पेटंट उत्पादन आहे. I network आणि त्याचे उत्पादन. iTeracare हे 20हून अधिक देशांमध्ये एकमेव वितरक आहे आणि हळूहळू त्याची वितरक संख्या वाढवत आहे. चला आता बघूया iTeracare वापराबाबत खबरदारी. iTeracare थेरपी उपकरण फक्त बाह्य वापरासाठी आणि फिजिओथेरपीसाठी वापरले जाते. कृपया विस्तारित वापरास प्रतिबंध करा. युनिट गरम झाल्यावर त्यात ऑटो कट ऑफ असतो. एअर इनलेट आणि आउटलेट. कृपया डिव्हाइस वापरताना एअर इनलेट किंवा आउटलेट ब्लॉक करू नका. धूळ जमा होण्यापासून रोखण्यासाठी एअर इनलेट नियमितपणे स्वच्छ करा. कृपया डिव्हाइस नेहमी स्वच्छ ठेवा. पॉवर कार्ड. डिव्हाइस वापरताना कृपया ते जोमाने हलवू नका. पॉवर सॉकेटमध्ये अनप्लग करताना कृपया कार्ड ओढू नका. उष्णता नष्ट होणे. iTeracare यंत्राच्या आतील रचना नाजूक क्रिस्टल नळ्यांपासून बनविल्या जातात. अत्यंत काळजीपूर्वक हाताळा आणि कृपया ते टाकू नका. टाकल्यास स्फटिकाच्या नळ्या फुटू शकतात आणि उपकरण निरुपयोगी होऊ शकते. संचयित करण्यापूर्वी कृपया डिव्हाइस पूर्णपणे थंड झाल्याचे सुनिश्चित करा. शरीराच्या प्रतिक्रिया. शरीरावर प्रतिकूल प्रतिक्रिया येणे सामान्य आहे. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात चयापचय दर आणि पेशी भिन्न असतात. त्या व्यक्तीला सुरुवातीला अतिरिक्त वेदना होऊ शकतात, परंतु काही उपचारानंतर वेदना निघून गेली पाहिजे. थेरपीनंतर थंड पेय किंवा थंड अन्न न घेणे किंवा वातानुकूलित खोलीत न जाण्याचा सल्ला दिला जातो. थेरपीनंतर किमान 4 तासांनी स्नान न करणे फार महत्त्वाचे आहे. या सगळ्यांची खात्री तुम्ही घेतली पाहिजे. iTeracare, तुमचा कौटुंबिक आरोग्य भागीदार.